Makar rashi September 2025 हा महिना ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या महिन्यात तीन सर्वात शक्तिशाली राजयोग एकाच वेळी प्रभावी होतील. सप्टेंबरमध्ये बुद्धादित्य, लक्ष्मीनारायण आणि पंचमहापुरुष राजयोग यापैकी एक भद्र राजयोग तयार होत आहे. या महिन्यात बुध सूर्य सिंह राशीत युती करतील, त्यामुळे भद्र राजयोग तयार होईल. त्याचवेळी जेव्हा बुध कन्या राशीत पोहोचेल तेव्हा पंचमहापुरुष राजयोग तयार होईल. जेव्हा जेव्हा बुध स्वतःच्या राशीत आणि मूल त्रिकोण राशीत कन्या राशीत संक्रमण करेल तेव्हा भद्र राजयोग तयार होतो. त्याचवेळी महिन्याच्या मध्यापर्यंत कर्क राशीत शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण राजयोग प्रभावी राहील. ग्रहांच्या या शुभ स्थितीमुळे Makar राशीच्या लोकांसाठी फायदा होईल. सप्टेंबरमध्ये ग्रहांच्या संक्रमणामुळे Makar राशीसाठी हा महिना कसा असेल, चला जाणून घेऊयात. Makar rashi September 2025चा हा महिना एक परिवर्तनकारी महिना असेल, जो तुमच्या दिनचर्येत बदल घडवून आणेल आणि तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात शक्यतांचे एक विश्व उघडेल. यासाठी सज्ज व्हा. अनेक नवीन अनुभव तुमच्या क्षितिजावर आहेत, ज्यामुळे तुम्हाला अशा संधी मिळतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. कदाचित तुम्हाला एका प्रतिष्ठित प्रगत प्रशिक्षण कार्यात स्थान मिळेल किंवा तुम्ही एका अनियोजित तरीही महत्त्वाच्या प्रवासाला सुरुवात कराल. या अनपेक्षित घटना तुमच्या योजनांना आकार देण्यासाठी सज्ज आहेत. त्यांच्यासोबत सकारात्मक भावना आणि अमूल्य अनुभवांचा खजिना घेऊन येतील. हा महिना केवळ बाह्य बदलांबद्दल नाही, हा खोल आध्यात्मिक विकासाच्या प्रवासाला सुरुवात करण्याचे आमंत्रण आहे. Makar rashi जगाला पूर्णपणे नवीन दृष्टिकोनातून पाहण्याची तयारी करा. जे एकेकाळी अपरिवर्तनीय वाटत होते ते आता एक नवीन दृष्टिकोनातून प्रगट होईल, ज्यामुळे तुम्हाला जुन्या विश्वासांवर पुनर्विचार करण्याची आणि तुमच्या जीवनातील प्राधान्यक्रमांना परिष्कृत करण्याची परवानगी मिळेल. हे बदल तुमच्या दैनंदिन कामांमध्ये ताजेपणा आणि जागरूकतेची नवीन भावना निर्माण करतील, ज्यामुळे सांसारिक गोष्टी अर्थपूर्ण वाटतील. या बदलांमधून तुम्ही मार्गक्रमण करत असताना तुम्हाला आढळेल की तुम्ही कधीही कल्पना केली नव्हती त्यापेक्षा जास्त साध्य करण्यास सक्षम आहात. तुमचा आत्मसन्मान फुलेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या सीमा ओलांडण्यास प्रोत्साहित करेल. ही आंतरिक शक्ती तुम्हाला केवळ तुमच्या कारकिर्दीतच नव्हे तर प्रियजनांसोबतच्या तुमच्या नातेसंबंधांमध्येही उत्कृष्ट कामगिरी करण्यास सक्षम करेल. सप्टेंबर महिना संपत येत असताना तुम्हाला जाणवेल की तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाच्या पूर्णपणे नवीन पातळीवर पोहोचला आहात. तुमचा दृढ निश्चय, हेतुपूर्णता आणि नवीन आत्मविश्वास तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रेरणा देईल, लवचिकता आणि शहाणपणाचे दीपस्तंभ बनेल. बदलादरम्यान संयम राखण्याच्या तुमच्या क्षमतेचे इतर लोक कौतुक करतील आणि तुमचे यश केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या जवळच्या लोकांसाठी देखील प्रेरणास्त्रोत म्हणून काम करेल. हा महिना तुमच्या वैयक्तिक वाढीच्या कथेत एक आवश्यक अध्याय ठरेल, जो शाश्वत दीर्घकालीन यशाचा पाया रचेल. म्हणून Makar राशीच्या राशीनू, परिवर्तनाच्या या काळाला मोकळ्या मनाने स्वीकारा. सप्टेंबर 2025 मध्ये तुमची क्षमता आणि यशाने भरलेल्या भविष्यासाठी एक रोडमॅप तयार करत आहात हे लक्षात ठेवा. या महिन्यातील बदल तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि तुमच्या आत्म्याला चालना देऊ द्या, जे तुम्हाला यशस्वी जीवनासारखेच परिपूर्ण जीवनाकडे घेऊन जातील. तुमच्या नवीन स्पष्टतेचा, अंतर्दृष्टीचा वापर मार्गदर्शन करण्यासाठी करा. हे सुनिश्चित करा की हा परिवर्तनकारी काळ तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूला वाढवेल. हा तुमचा चमकण्याचा क्षण आहे, म्हणून तो सादर करत असलेल्या संधींचा फायदा घ्या आणि त्यांना वैयक्तिक आणि व्यावसायिक परिपूर्णतेचा तुमचा मार्ग उजळू द्या. Makar rashi हा महिना तुमच्या उद्देशाची जाणीव वाढवतो. तुमचा स्वामी ग्रह शनी 1 सप्टेंबर रोजी मीन राशीत पुन्हा प्रवेश करतो. तुम्हाला आठवण करून देतो की शिस्त कठोर असण्याची गरज नाही. याचा अर्थ उच्च उद्देशासाठी भक्ती देखील असू शकते. 7 सप्टेंबर रोजी होणारे मीन चंद्रग्रहण तुमच्या संवाद आणि विचारांच्या तिसऱ्या भावात प्रकाश टाकते. तुम्हाला जुन्या श्रद्धा किंवा तुम्ही स्वतःला सांगत असलेल्या जीर्ण झालेल्या कथा सोडण्यास सांगते. 21 सप्टेंबर रोजी कन्या सूर्यग्रहणापर्यंत तुमच्या तत्वज्ञानाने विस्ताराच्या नवव्या भावात मोठी सुधारणा होईल. प्रवास किंवा आध्यात्मिक विस्तार तुमच्या पुढील अध्यायाला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. बाहेर जा आणि निसर्गाचा शोध घ्या. अगदी आठवड्याच्या शेवटी एक छोटीशी रिफ्रेशमेंटसाठी देखील. Makar rashi सप्टेंबरमध्ये तुमच्या सूक्ष्म आकाशात उपस्थित असलेल्या ग्रहांचे विश्लेषण करण्यासाठी वेळ काढल्याने तुम्हाला लवकरच हे लक्षात येईल की त्यांचे संबंधित प्रभाव तुमच्या जीवन प्रकल्पाला पुढे नेण्यास कशी मदत करू शकतात. गुरु, शनी आणि युरेनसने ओलांडलेले Makar सूक्ष्म आकाश येत्या आठवड्यात तुम्ही कोणत्या संसाधनावर अवलंबून राहू शकता यावर प्रकाश टाकते. चांगली बातमी असे की कदाचित तुमच्या विचारापेक्षाही जास्त असतील. शनी आणि युरेनसच्या भेटीकडे तुमचे लक्ष वेधले पाहिजे. त्यामुळे परिस्थितीची मागणी असेल तेव्हा तुम्ही संयम दाखवू शकाल, परंतु जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमची वेळ आली आहे, तुम्ही तुमच्या पुढाकाराचा फायदा घेऊ शकाल. मागे हटण्याची किंवा कृती करण्याची ही क्षमता निसंशयपणे तुमचा सर्वात मोठा गुण आहे. या परिस्थितीत तुम्ही घेतलेले निर्णय केवळ शहाणपणाचे असू शकतात. सप्टेंबरच्या पहिल्या 6 माहीत तुमच्या सूक्ष्म आकाशात शनीची उपस्थिती पाहून तुम्ही आनंदी होऊ शकता. या ग्रहाच्या प्रभावाखाली तुम्ही तुमच्या सध्याच्या जीवनातील वास्तव्य, त्याचे फायदे आणि तोटे यांचा पूर्णपणे प्रामाणिकपणे विचार करण्यास तयार असाल. तुमच्या आवेगपूर्णतेला मोकळीक देण्याऐवजी तुम्ही धीर आणि सहनशीलता दाखवाल, कारण तुमच्या हृदयाच्या जवळच्या प्रकल्पांना पुढे नेण्यासाठी उपायांचा अभ्यास कराल. Makar राशीच्या बहुतेक लोकांप्रमाणे तुम्हाला प्रमाणाची जाणीव सरासरीपेक्षा जास्त असते आणि येणाऱ्या काळात ती नक्कीच दिसून येईल. आणि जेव्हा तुमच्या वैयक्तिक विकासाचा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला आवश्यक असलेले वेळ घेणे नेहमीच चांगले. हे एक तत्वज्ञान आहे जे तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. Makar rashi तुमचा सूक्ष्म संयोग सूचित करतो की सप्टेंबरच्या सुरुवातीपासून तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटले पाहिजे.
विशेषतः हे तुमच्या जीवनात काही सुव्यवस्था आणण्यास आणि तुम्ही खूप काळ दुर्लक्षित केलेल्या वैयक्तिक प्रकल्पांमध्ये अधिक सहभागी होण्यास मदत करेल. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या वाईट सवयींपासून तुम्ही फार अडचणीशिवाय मुक्त होऊ शकाल अशी ही शक्यता आहे. एक सकारात्मक गतिमानता स्पष्टपणे जोर धरणार आहे, ती तुम्हाला सर्वात जास्त फायदा देईल. या पौर्णिमेच्या आगमनाने तुमचे हृदय उबदार होईल. त्याच्या प्रभावाखाली तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या लोकांसोबत स्वतःला वेढून घ्यायचे असेल आणि त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा असेल. ते फक्त कॉफी पिण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी असो किंवा बाहेर जाऊन मजा करण्यासाठी असो, त्यांच्यासोबत राहिल्याने ते अधिक चांगले होईल. जर तुम्हाला एखाद्या आत्म्याच्या जोडीदाराला भेटायचे असेल तर कधीकधी तुम्हाला तुमच्या भीतीकडे दुर्लक्ष करावे लागेल आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. Makar rashi सप्टेंबरचा दुसरा भाग कृती आणि निर्णय घेण्यास अनुकूल दिसतो. युरेनसच्या प्रभावाखाली Makar राशीचे लोक त्यांच्या नशिबावर कायमस्वरूपी परिणाम करणारे महत्त्वाचे निर्णय घेण्यास तयार असतील. येत्या आठवड्यातच तुमची व्यावसायिक आणि आर्थिक परिस्थिती तुमच्या चिंतांच्या केंद्रस्थानी असेल. अनेक Makar राशीच्या लोकांप्रमाणे तुम्ही कधीही अशा वातावरणाशी जुळवून घेण्यासारखे नव्हते जे तुमच्यासाठी योग्य नाही. म्हणून जर तुम्ही नजीकच्या भविष्यात अनेक बदल अंमलात आणण्याचा निर्णय घेतला तर आश्चर्यचकित होऊ नका. जर तुम्ही खात्री केली की तो तुमच्या कामाच्या जीवनासाठी आणि जगाच्या तुमच्या दृष्टिकोनासाठी परिपूर्ण आहेत, तर ते अखेरीस तुम्हाला पूर्णपणे समाधानी वाटण्यासाठी आवश्यक असलेली शांती देतील अशी चांगली शक्यता आहे. तुमच्या निर्णयांच्या परिणामांबद्दल विचार करण्यासाठी वेळ काढा आणि सर्व काही ठीक होईल. Makar rashi या महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या आकाशात येणाऱ्या ग्रहांमुळे तुमचे प्रेमजीवन प्रत्येक बाबतीत रमणीय असले पाहिजे हे स्पष्ट दिसते. तुम्ही नातेसंबंधात असाल तर तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामधील बंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत दिसत आहेत. एकत्र नवीन प्रकल्प सुरू करण्याची वेळ आली आहे. तुम्ही नक्कीच तसे करण्याच्या स्थितीत आहात. जर तुम्ही अविवाहित असाल तर समजूतदार, आकर्षक आणि मैत्रीपूर्ण व्यक्तीला भेटू इच्छिता. तुमच्यात खूप ताकद आहे. तुमचे नशीब आजमावण्यात अजिबात संकोच करू नका. नशीब धाडसी लोकांनाच अनुकूल असते. Makar rashi या सप्टेंबरची अमावस्या त्यांच्या करिअरमध्ये बदल करू इच्छिणाऱ्या संकेत संतांसाठी वरदान आहे. त्यामुळे तुम्हाला चिंतनासाठी वेळ मिळेल आणि तुम्ही त्यातून शिकू शकाल. तात्काळ निकाल मिळवण्याची अपेक्षा करू नका. सर्वप्रथम तुमची रणनीती दीर्घकालीन विचारात घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्हाला नेहमी सर्वोत्तम निकाल मिळतील. Makar rashi तुम्ही सप्टेंबरमध्ये काय लक्षात ठेवावे तर सप्टेंबरमध्ये Makar राशीतील ग्रह म्हणजेच गुरु, शनी आणि युरेनस तुम्हाला वैयक्तिक दृष्टिकोनातून काही खूप फायदेशीर आठवडे मिळतील असे आश्वासन देतात. येणाऱ्या काळात तुम्हाला भावनिकदृष्ट्या विशेषतः संतुलित वाटेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्यासाठी महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये स्वतःला पूर्णपणे समर्पित करू शकाल. तुम्ही दाखवलेला संयम तुमच्या वैयक्तिक विकासासाठी देखील एक मौल्यवान साधन आहे. त्यामुळे तुमच्या मूल्यांचे पूर्णपणे प्रतिबिंब न पडणाऱ्या प्रकल्पांमध्ये तुम्ही सहभागी होण्याची शक्यता नाही.
तुमच्या नातेसंबंधांचा विचार केला तर या सप्टेंबरमध्ये कार्यक्रमात चांगला विनोद दिसून येईल. आयुष्यातील आनंदाचा आनंद घेण्यासाठी तुमच्या मित्रांपेक्षा चांगले काहीही नाही. जर तुम्ही अविवाहित असाल तर लक्षात ठेवा की भेट शक्य आहे. डोळे उघडे ठेवा.